नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. डाळिंबाची कोशिंबीर करू. खूप पौष्टिक आणि चवदार अशी ही कोशिंबीर होते आणि जेवणाची लज्जत देखील वाढवते. चला तर मग कोशिंबीर करूया. त्यासाठी पहा हे साहित्य घेतलेलं आहे. 3-4 डाळिंब चांगले स्वच्छ धुवून आणि त्याचे दाणे काढून घेतलेले आहेत. बाऊलभर हे दाणे आहेत, डाळिंबाचे दाणे. 1 कप दही घेतलेलं आहे. हे कोथिंबीर आहे, नंतर मिरचीचे तुकडे घेतले, जिरं घेतलेलं आहे, सेंदव मीठ, साधं मीठ घेतलेलं आहे आणि हे मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्त्याची काही पानं आणि हे तूप घेतलेलं आहे फोडणीसाठी. तर दही आपण सुरुवातीला हे छान फेटून घेतलेलं आहे एकसारखं असं, आणि दही एकसारखं फेटून घेतलं म्हणजे ते गाठी वगैरे मोडल्या जातात त्याच्यातले चांगले, सगळं एकसारखं फेटून घेतले. आणि हे दही एका बाऊलमध्ये मी मोठ्या पसरट बाऊलमध्ये काढलेत. त्यामध्ये डाळिंबाचे दाणे आता घातलेत. पहा, सर्व डाळिंबाचे दाणे घालून घेतले. तर डाळिंबामध्ये पोटॅशियम असतं, व्हिटॅमिन ई असतं, व्हिटॅमिन के असतं, व्हिटॅमिन सी असतं, खूप पौष्टिक असतं. मधुमेह देखील डाळिंबामुळे नियंत्रित राहतो, हिमोग्लोबिन देखील वाढतं. तर असं हे पौष्टिक डाळिंब नक्की आपण खाल्लं पाहिजे, आहारामध्ये असलं पाहिजे. साधं मीठ आणि सेंदव मीठ त्यामध्ये घातलेलं आहे. पहा, मी त्यामध्ये साखर काही घालत नाही आहे. आपली इच्छा आणि आवड असेल तर आपण साखर घालू शकतो. डाळिंबामध्ये गोडवा असतो, त्यामुळे मी साखर काही घातली नाही. हे छान सर्व मिक्स करून घेते, दही, मीठ आणि डाळिंबाचे दाणे चांगलं मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये फोडणीसुद्धा घालणार आहोत. फोडणी आपण थंड करून त्यामध्ये घालणार आहोत. चांगलं मिक्स झालेलं आहे हे. Niralimay चॅनलवरच्या इतरही रेसिपीचे व्हिडिओज आपण नक्की पहा. तर फोडणीचं जे तूप आहे ते गरम करून घेतलेलं आहे आणि त्या गरम तुपामध्ये जिरं आणि काही मोहरी घातली, अर्धा चमचा जिरं मोहरी तडतडली की त्यात कढीपत्त्याची काही पानं घातलेली आहेत. चव चांगली येते कढीपत्त्यामुळे. आणि एका मिरचीचे तुकडे करून ते घातलेत, एका हिरव्या मिरचीचे तुकडे करून घातलेले आहेत, त्याने सुद्धा चव छान येते. आणि ही फोडणी आपण थोडी गार करून झाली की मग आपण याच्यावर कोशिंबिरीत घालणार आहोत. त्यामुळे काय होतं की दही फाटणारसुद्धा नाही आणि त्याला पाणीसुद्धा सुटणार नाही कोशिंबिरीला. जेवायला बसायच्या आधी आपण ही कोशिंबीर करावी. आता चिमूटभर हिंग त्यामध्ये घालत आहे. हळद काही मी घातली नाही, आपली इच्छा असेल तर आपण घालू शकतो, पण दह्याचा पांढरा शुभ्र रंग दिसावा आणि डाळिंबाचा लालसर रंग यासाठी मी हळद घातली नाही. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि थंड झाल्यानंतर फोडणी आपण त्यामध्ये घालणार आहोत.
Niralimay चॅनलवरचे इतरही रेसिपीचे व्हिडिओज आहेत, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आहेत, आपण ते नक्की नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब करा. फोडणी छान थंड झालेली आहे, 1-2 मिनटातच थंड होते. ती फोडणी या कोशिंबिरीवर घातली आहे आणि पुन्हा हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. जेवायला बसायच्या आधीच आपण ही कोशिंबीर करावी, म्हणजे पाणी काही सुटत नाही. आणि जर आपल्याला कधी अर्जंटमध्ये करून ठेवायची असेल तर आपण त्यामध्ये दाण्याचा कूट घालावा वेळेवरती, म्हणजे ते पाणी जे आहे ते सुटलेलं पाणी कोशिंबिरीला ते दाण्याचा कूट शोषून घेतो. तर मी दाण्याचा कूट काही घातला नाही, कारण मी जेवायच्या वेळेवरच कोशिंबीर केलेली आहे. तर ही कोशिंबीर छान तयार झालेली आहे पहा. सर्व छान मिक्स झाल्यानंतर थोडीशी कोथिंबीर पुन्हा सजावटीसाठी टाकलेली आहे. आणि आपण जेवताना अशी कोशिंबीर करून खाल्ली तर खूप छान लागते, जेवण चांगलं जातं. आपण हे करून बघा, खूप छान झालेली आहे ही डाळिंबाची कोशिंबीर. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांमध्ये शेअर करा. पुन्हा भेटू अशाच काही रेसिपींसह. नमस्कार.
Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.